आज आपण मस्त असा चमचमीत आणि चटपटीत झटपट होणारा आचारी पराठा बघतोय. अतिशय सुंदर होतो. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. कसे आहात मंडळी, मस्त ना? तर आज आपण करतोय मस्त असा आचारी मसाला पराठा. अतिशय सुंदर होतो. ह्याला तुम्ही लच्छा पराठा असं देखील म्हणू शकता. तर अतिशय सुंदर लागतो चवीला. नुसताच असा जरी खाल्ला तरी सुद्धा खूप छान लागतो, दह्यासोबत छान लागतो. लहान मुलांना सुद्धा तुम्ही डब्यामध्ये देऊ शकता. अतिशय सुंदर होतो, झटपट बनवून तयार होतो, घरच्याच साहित्यात बनवून तयार होतो. तर पटकन व्हिडिओला सुरुवात करूयात, रेसिपीला सुरुवात करूयात. तर आता आपण सुरुवात करूयात. तर इथे एका परातीमध्ये साधारण 1 कप मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये थोडंसं चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचे, मिक्स करून घेऊयात. साधारण 1 चमचाभर ह्याच्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तुम्ही साजूक तूप घातलं तरी सुद्धा चालू शकतं. आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आपण आधी या तेलासोबत गव्हाच्या पिठाला. मस्त हे मिक्स करून झालं की आता यामध्ये थोडं थोडं आपल्याला पाणी घालायचं आहे. आणि जशी आपण पोळीला कणिक मळतो अगदी तशीच कणिक इथे आपल्याला हे पीठ मळून तयार करायचं आहे. तर बघू शकता इथे तुम्ही व्यवस्थित ही कणिक मळून तयार केलेली आहे. हे बघा, एकदम सॉफ्ट असा डो मी मळलेला आहे. पोळीला जशी मळतो अगदीच तशीच ही कणिक मळून इथे तयार करायची आहे. तर आता ही आपण थोडा वेळ साधारण 10 मिनिटं तरी ही कणिक बाजूला ठेवून घेऊयात. तर आता आपली कणिक मुरण्यासाठी आपण ठेवलेली आहे. तर इथे मी साधारण 1 चमचा इथे आंब्याचं लोणचं घेतलेलं आहे आणि 1 चमचा लिंबाचं लोणचं घेतलेलं आहे. जे आपण घरी तयार करून घेतो आंब्याचं लोणचं आणि लिंबाचं लोणचं, तेच मी इथे घेतलेलं आहे. तुम्ही मार्केटचं घेतलं तरी सुद्धा चालू शकतं. तर आता हे जे लोणचं आहे ना, ह्याच्यामधला जो हार्ड पोर्शन आहे तो आपल्याला आधी काढून घ्यायचा आहे. आणि व्यवस्थित फाईन ह्याला ना असं व्यवस्थित चॉप करून घ्यायचं. हे बघा, घ्यायचं लोणचं छान जर रापलेलं असेल ना तर इझिली हे लोणचं कट देखील होतं आणि मॅश देखील होतं. बघू शकाल इथे तुम्ही. हे बघा, तर हे बघा व्यवस्थित हे लोणचं मी मॅश करून घेतलेलं आहे. किती सुंदर मॅश झालेलं आहे बघू शकाल इथे तुम्ही. हे बघा मस्त. तर आता इथे ही आपली कणिक सुद्धा व्यवस्थित 10 मिनिटं मी रेस्ट करून घेतलेली आहे, मुरण्यासाठी ठेवलेली होती. तर आता ह्याच्यामधून छोटे छोटे गोळे काढून घेऊयात, एकसारखे करून घ्यायचे हातावरती.
एक गोळा आपल्याला घ्यायचा आहे, एकसारखा करून घ्यायचा हातावरती मस्त, आणि थोडासा कोरड्या पिठामध्ये गव्हाच्या बुडवून घ्यायचा आणि ह्याची एक आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. आता ही पोळी व्यवस्थित लाटून झाली की इथे हा आपला तयार लोणच्याचा मसाला घ्यायचा आहे आणि हा लोणच्याचा मसाला या पोळीला लावून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने लोणच्याचा मसाला एकदमही आपल्याला फाईन बारीक करायचा नाही, थोडेसे चंक्स राहिले ना तर ते दाताखाली आल्यानंतर खूप छान लागतात, म्हणून तसेच ठेवायचे थोडेसे चंक्स त्याचे. तर हा लोणच्याचा मसाला मी सगळीकडून लावून घेते. हे बघा मस्त काय सुंदर दिसतंय, बघू शकाल इथे तुम्ही. आता हा मसाला लावून झाला की यावरती थोडंसं आपल्याला गव्हाचं पीठ भुरभुरवून घ्यायचं आहे, जेणेकरून मसाला एकदम व्यवस्थित इंटॅक्ट राहतो. थोडंसंच भुरभुरायचं, जास्ती जास्ती भुरभुरवण्याची गरज नाही. आणि काय करायचं हे बघा, मधोमध असा थोडासा कट देऊन घ्यायचा आहे बघा व्यवस्थित असा. आणि हे बघा ही बाजू उचलायची आणि ही रोल करत करत ना हे बघा अशा पद्धतीने दुमडून घ्यायची आहे. खूपही टाईट रोल करायचा नाही. हे बघा अशा पद्धतीने, हे बघा अशा पद्धतीने हा कोन तयार करून घ्यायचा आहे आपला. आणि हे खालती हे बघा अशा पद्धतीने हे लेयर्स दिसले पाहिजे असं प्रेस करून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीने. तर बघू शकाल इथे तुम्ही लेयर्स किती सुंदर दिसत आहेत. आणि आता सुकं पीठ लावायचं दोन्ही पण साईडनी आणि व्यवस्थित ह्याचा पराठा लाटून घ्यायचा. जबरदस्त काय सुंदर दिसतोय पराठा आपला, बघू शकाल इथे तुम्ही मस्त. आता आपण हा भाजायला घेऊयात. आता हा पराठा भाजण्यासाठी गॅसवरती एक तवा मी गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. तर आता तवा छान गरम झाला की यावरती हा पराठा आपण घालून घेऊया. काय सुंदर दिसतोय बघू शकाल इथे तुम्ही.
तर आता एक साईड थोडीशी भाजून झाली, वरती असे थोडेसे बुडबुडे यायला सुरुवात झाली की आता हा पलटवून घेऊयात आपण पराठा मस्त. आणि यावरतून थोडंसं आपण तेल घालून घेऊयात. तुम्हाला तूप घालायचं असेल तूप घातलं तरी सुद्धा चालू शकतं. तर आता दोन्ही साईडनी खरपूस होईपर्यंत तेल लावून व्यवस्थित भाजून घेऊयात. मीडियम आचेवरतीच हा भाजायचा आहे आपल्याला. आणि जेवढं जास्ती तुम्ही तेल लावून हा छान व्यवस्थित खरपूस भाजाल ना तेवढे त्याचे लेयर्स छान दिसतात. हे बघा, पलटवून घेऊयात परत मस्त. या साईडने सुद्धा तेल लावूयात. का सुंदर सुगंध येतोय ना या पराठ्याचा, क्या बात आहे, जबरदस्त. आहा, क्या बात आहे, ते सुंदर कलर येतोय, बघू शकाल इथे तुम्ही. तर इथे हा पराठा आपला व्यवस्थित भाजून झालेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही, सुंदर दिसतोय. आता आपण एका जाळीवरती काढून घेऊयात, जेणेकरून हा सॉगी होणार नाही. मस्त. आता तुम्हाला अजून एका पद्धतीने हा पराठा मी तयार करून दाखवतेय. तर इथे एक पोळी मी लाटून घेतलेली आहे, बघू शकाल तुम्ही. आधी जशी आपण पोळी लाटून घेतलेली होती तशीच, त्यावरती परत हा लोणच्याचा मसाला लावून घ्यायचा सगळा. तर आता हा लोणच्याचा मसाला व्यवस्थित इथे लावून झाला की काय करायचं ना, जसं आपण फॅन करतो की नाही अगदी तशीच प्रोसेस करायची. हे बघा, ही साईड उचलायची, परत दुमडायची, उचलायची, परत दुमडून घ्यायची. हे बघा अशा पद्धतीने लहानपणी आपण जसा फॅन तयार करायचो ना अगदी तसंच सेम करायचं आहे. हे बघा मस्त. आणि हे व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं. आणि हे बघा, ही जी साईड आहे ही आतल्या बाजूने घालायची, हे बघा अशा पद्धतीने. आणि ही जी साईड आहे ही गोल करून व्यवस्थित अशी मध्यभागी आणून मध्यभागी टक करायची. हे बघा अशा पद्धतीने मस्त. आणि आता काय करायचं ना, दोन्ही साईडनी हे बघा दोन्ही साईडनी सुक्कं पीठ लावून घ्यायचं गव्हाचं आणि ह्याचा पराठा लाटून घ्यायचा. शक्य होईल तेवढा पातळ लाटून घ्यायचा.
मस्त. आता हा पण पराठा आपण भाजायला घेऊयात. आता हा पण पराठा आपण व्यवस्थित खरपूस असा भाजून घेऊयात. तर तव्यामध्ये हा पराठा मी घालून घेतलेला आहे आणि आता थोडेसे बबल्स यायला सुरुवात झाली की पलटवून घेऊयात. आहा, क्या बात आहे. आणि ह्यावरती सुद्धा थोडंसं आता तेल घालून घेऊयात आणि दोन्ही साईडनी व्यवस्थित हा पण पराठा खरपूस होईपर्यंत भाजून घेऊयात. तर इथे हा सुद्धा पराठा आपला बनवून तयार आहे. काय सुंदर दिसतोय बघू शकाल इथे तुम्ही. तर हा पण पराठा एका जाळीवरती मी काढून घेते. इथे हे दोन्ही पण पराठे इथे बनवून तयार आहेत. काय सुंदर दिसतायत बघू शकाल इथे तुम्ही. आणि रंग टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे आणि तुम्ही लेयर्स बघू शकाल. हे बघा, क्या बात आहे. हे बघा काय सुंदर लेयर्स पडलेले आहेत, जबरदस्त. तसाच हा देखील पराठा बघा, जबरदस्त. हे बघा काय सुंदर दिसतायत दोन्ही पण पराठे आणि एकदम हलके होतात, चवीला भन्नाट लागतात. जरूर अशा पद्धतीने तुम्ही करून बघा. तर इथे हे दोन्ही पण पराठे आपले दोन्ही पण पद्धतीने लच्छा पराठा किंवा लोणच्याचे जे आचारी मसाले आहेत ते बनवून तयार आहेत. अतिशय सुंदर दिसतात, कलर टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे आणि चवीला अतिशय सुंदर लागतात. तुम्ही हे पराठे दह्यासोबत खाऊ शकता किंवा नुसतेच असे जरी खाल्ले तरी सुद्धा छान लागतात. टोमॅटो केचप सोबत सुद्धा हे पराठे तुम्ही खाऊ शकता. अतिशय सुंदर होतात. जरूर अशा पद्धतीने करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.